नमस्कार, मी अमोल कोते आणि आपण बघत आहात भारत न्यूज. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव आता केवळ शब्दात नाही, तर प्रत्यक्ष कारवायांमध्ये रूपांतरित झाला आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने जबरदस्त पावले उचलली आहेत. सैन्य कारवाई न करता पाकिस्तानची कोंडी करणे हे एक मोठं धोरणात्मक यश मानलं जात आहे. आता या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलाय. 7 मे रोजी देशभरात एक विशेष मॉकड्रिल होणार आहे आणि त्यासाठी आदेश दिले गेले आहेत. ही मॉकड्रिल म्हणजे केवळ एक सामान्य सराव नाही, हे युद्धासारख्या परिस्थितीला सामोरे जाण्याचा सराव आहे आणि त्यामागे एक मोठा संदेशही दडला आहे. भारत सरकार कोणत्याही क्षणी कोणत्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे. पण नेमकी ही मॉकड्रिल आहे तरी काय? चला, सविस्तर माहिती घेऊयात. ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे स्पष्ट होईल की हा मॉकड्रिल आपल्या सुरक्षेसाठी किती महत्वाचा आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारताचं आक्रमक धोरण. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देश हादरला. मात्र यावेळी भारत सरकारने फक्त निषेध करून थांबण्याऐवजी थेट पाकिस्तान विरोधात आर्थिक, धोरणात्मक आणि तांत्रिक आघाड्यांवर एकामागून एक निर्णय घेतले. सिंधू जल करार तात्पुरता स्थगित करण्यात आला. वाघा बॉर्डर बंद करण्यात आली. पाकिस्तान सोबतचा व्यापार पूर्णतः थांबवण्यात आला. चिनाब नदीचं पाणी थांबवून बगलिहार धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले. यातली कमाल म्हणजे एक गोळी न झाडता भारताने पाकिस्तानला कोंडीत पकडले. दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महत्वाच्या बैठकांचं सत्र सुरू आहे आणि याच सत्रामध्ये 7 मे रोजी देशभरात मॉकड्रिल करण्याचा आदेश देण्यात आला आहे. या मॉकड्रिलमध्ये देशातील 244 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी ब्लॅकआउट आणि आपत्कालीन स्थितीचा सराव केला जाणार आहे. आता मॉकड्रिल म्हणजे काय? मॉकड्रिल म्हणजे प्रत्यक्ष युद्ध किंवा आपत्ती घडल्यास आपली यंत्रणा कशी काम करेल याचा सराव. यामध्ये सायरन वाजवले जातात, वीज पुरवठा खंडित केला जातो आणि युद्धजन्य परिस्थितीची प्रॅक्टिस केली जाते. उदाहरण द्यायचं झालं तर शाळांमध्ये फायर ड्रिल होतात, आगीच्या वेळी काय करायचं याचा सराव. तसंच या मॉकड्रिलमध्ये युद्ध किंवा दहशतवादी हल्ला झाल्यास कोण कसा प्रतिसाद देतो याची चाचणी घेतली जाते. 7 मे ची मॉकड्रिल का महत्वाची आहे? तर या मॉकड्रिलच्या मागे केंद्र सरकारचा स्पष्ट उद्देश आहे. सर्व राज्य आणि जिल्ह्यांची तयारी तपासणं, आपत्कालीन सेवा, पोलीस, आरोग्य यंत्रणा, अग्निशमन दल, सिव्हिल डिफेन्स यांच्या समन्वयाचं परीक्षण करणं, सायरन, हॉटलाईन, रेडिओ कम्युनिकेशन यंत्रणा कार्यरत आहेत का हे पाहणं, शॅडो कंट्रोल रूमची तयारी तपासणं, विद्यार्थी, स्वयंसेवक, NCC, NSS सारख्या संस्था यांचा सहभाग तपासणं. ब्लॅकआउटचा उद्देश काय? ब्लॅकआउट म्हणजे काही काळासाठी एका भागातील पूर्ण वीज पुरवठा बंद करणे. युद्धजन्य परिस्थितीत शत्रूला लक्ष्य ठरू नये म्हणून अंधारात कसं काम करता येईल याचा सराव. पंजाबमधील फिरोजपूर येथे 2 दिवसांपूर्वी अशाच प्रकारचा ब्लॅकआउट मॉकड्रिल झाला होता. रात्री 9 ते 9:30 या वेळेत वीज पुरवठा खंडित करण्यात आला आणि सतत हुटर वाजत राहिले.
या सरावामधून काय सिद्ध होणार आहे? भारताच्या संरक्षण यंत्रणांची चाचणी, युद्धजन्य परिस्थितीची रिअल टाइम रिहर्सल, सैनिक, नेव्ही, एअरफोर्स यांचा समन्वय, सामान्य नागरिकांची मानसिक आणि शारीरिक तयारी, जागतिक स्तरावर भारताच्या तयारीचा संदेश. म्हणजेच पाकिस्तान आणि चीन दोघांनाही हे समजेल की भारत सज्ज आहे. मॉकड्रिल दरम्यान काय दिसू शकतं? रस्त्यावर मोठ्या प्रमाणात सैन्य दिसू शकतं. आकाशात फायटर जेट्स दिसू शकतात. सागरात लष्करी जहाज दिसू शकतात. हवेत सायरनचे आवाज घुमू लागतील. इमर्जन्सी टीम्स सामान्य नागरिकांसोबत सक्रिय होताना दिसतील. हे सर्व बघताना तुम्हाला एखाद्या युद्धपटाचा अनुभव येईल, पण हा फक्त सराव असेल. 1971 आणि 1999 ची पार्श्वभूमी. 1971 नंतर देशभरात असा सराव पुन्हा होत आहे. 1999चं कारगिल युद्ध हे मर्यादित होतं, त्यामुळे यासारखी मॉकड्रिल तेव्हा झाली नव्हती. त्यामुळे आजची पिढी अशा सरावाला नवीनच आहे. आपण सर्वांनी काय करायचंय? सर्वप्रथम देशभक्ती जागृत ठेवायची. सरावाच्या दिवशी प्रशासनाने दिलेल्या सूचना नीट ऐका आणि पाळा. घाबरून जाऊ नका. ही फक्त तयारी आहे आपल्या सुरक्षेसाठी. तर मित्रांनो, ही मॉकड्रिल भारताची सज्जता दाखवणारा एक ऐतिहासिक टप्पा ठरेल. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.